मी शिवाजी विज्ञान वानखडे, राहणार डोलारखेडा. नाथाभाऊ खडसे यांनी आमच्या गावात आजपर्यंत जेही विकास झाले ते नाथाभाऊंच्या हस्ते झालेले आहे. आज रोजी दोन हजार तेवीस चोवीसपर्यंत फक्त आणि फक्त ह्या एकवीस बावीस तेवीस चोवीस फक्त याच काळामध्ये आमच्या गावात विकास झालेला नाही आहे. पण तरीसुद्धा विधान परिषद आमदार असताना नाथाभाऊंनी एक शब्द सांगितला आणि आम्हाला बौद्ध समाजाला बौद्ध समाजाचा सभामंडप त्यांनी दिला एका शब्दावरती. त्यांनी कोणती जात पात वगैरे न बघता त्यांनी फक्त निव्वळ विकास म्हणून आमच्या गावामध्ये त्यांनी आम्हाला सभामंडप दिलं. आणि विशेष म्हणजे पूर्ण तालुक्यामध्ये आमची गाव एक भटक्या विमुक्त जाती जमातीमध्ये आहे. आमच्या गावामध्ये दलित समाज, भटकी विमुक्त जमात आहे, पण आमच्या गावात या पाच वर्षात कोणता विकास झाला नाही. पण एक शब्द दिला आणि नाथाभाऊंनी तो पूर्ण केला.